मित्रांनो, आपण आपल्या घरातल्या भिंतींवर फोटो लावतो, फोटो फ्रेम लावतो, वॉलपेपर लावतो, प्रियजनांचे, आपले फॅमिली मेंबर्सचे फोटो लावतो. तर हे आपण का लावतो? कारण ते सतत आपल्या डोळ्यासमोर राहावेत म्हणून. परंतु आपले त्यांच्याकडे लक्ष जात नाही, त्या केवळ शोभेच्या वस्तू म्हणून राहतात. मात्र कधीकधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पाहावे, त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो, जगण्याची प्रेरणा मिळते आणि आपल्या निर्जीव भिंतीसुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो. म्हणून अशा फ्रेम्स, फोटो, मग तेही काहीही असतील, दिखावे असतील किंवा काही असेल, आपण ते लावत असतो. मित्रांनो, असेच स्वामींचे शब्द आहेत. त्यांचे स्टिकर जर आपण आपल्या भिंतीवर लावलं, घराच्या भिंतीवर लावलं किंवा त्या शब्दांचा वॉलपेपर ऑनलाईन मिळतो, ॲमेझॉनला मिळतो, फ्लिपकार्टला मिळतो, तिथून जर आपण तो मागवला आणि आपल्या घराच्या भिंतीवर लावला तर त्याचे खूप अद्भुत चमत्कार होतात. आता हे अद्भुत चमत्कार कोणते आणि ते कोणत्या भिंतीवर लावायचं हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या घरातल्या हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये तुम्ही हे लावू शकता. कोणत्याही भिंतीवर लावा, दिशेची अट नाही, भिंतीची अट नाही, कुठेही लावा. फक्त अशा जागेवर लावायचं आहे की आपण झोपलो तर आपली नजर त्या शब्दांवर पडेल. आपण हॉलमध्ये बसलो टीव्ही बघताना किंवा कुठेही आपण बसतो सोफ्यावर, दिवाणवर, बेडवर, तर आपले लक्ष तिथे जायला पाहिजे. म्हणून तुम्ही ठरवा की तुम्ही जास्तीत जास्त वेळ घरात कुठे बसतात आणि त्यानुसार ते शब्द तुम्ही भिंतीवर चिटकवायचे आहे किंवा लिहून ठेवायचे आहे. म्हणजे आपण जेव्हा बसू तेव्हा आपली नजर आपल्या शब्दांवर, त्या शब्दांवर पडायला पाहिजे. आता हे शब्द कोणते आहेत? तर हे शब्द आहेत स्वामींचे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे आपण काल भिंतीवर लिहायचं आणि का चिटकवायचं? तर जेव्हा आपण घरी येतो, काम धंद्यावरून, नोकरीवरून, कुठूनही थकून येतो, खचलेलो असतो, हरलेलो असतो, संकटांनी घेरलेलो असतो, चारही बाजूंनी प्रश्न असतात, उत्तर मिळत नाही, मार्ग मिळत नाही, तेव्हा आपण घरात येतो आणि आपल्या त्या जागेवर बसतो, सोफ्यावर किंवा बेडवर. तेव्हा आपली नजर जेव्हा त्या शब्दांकडे जाते, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा आपल्याला एक धीर मिळतो, एक ताकद मिळते, एक शक्ती मिळते की कोणीतरी आहे आणि आपल्याला बोलत आहे की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ती स्वामींची शक्ती असते. आपल्याला धीर मिळावा, आपल्याला एक ताकद मिळावी, आपल्याला एक मनोबल मिळावं, एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता मिळावी, म्हणून ते शब्द सकारात्मकतेसाठी, पॉझिटिव्हिटीसाठी आपण लिहून ठेवायचे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरात वाईट शक्ती, नकारात्मकता त्या शब्दांना पाहून घरात प्रवेश करत नाही. एवढे ताकदवर, एवढे शक्तिशाली ते शब्द आहे. म्हणून मित्रांनो, 100, 150, 200 रुपयापर्यंत स्टिकर मिळतं, ते आणा आणि भिंतीवर चिटकवा. तुम्हाला दिशा माहीतच झाली असेल की आपण जिथे बसतो आपली नजर ज्या भिंतीवर जास्त जाईल. आता भरपूर लोक टीव्ही बघतात, तर टीव्हीच्या वर भिंतीला चिटकवून द्यायचं, म्हणजे टीव्ही बघता बघता आपली नजर तिथे पडेल, किंवा बेडवर आपण झोपताना समोर लावायचं. नक्की लावा, चमत्कार होतो आणि एक शक्ती, एक आत्मविश्वास नक्की मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.